मी या पुस्तक प्रकाशनाच्या निमित्ताने कोणाचंही नाव घेत नाही, पण मी जी अनुभवलं त्याविषयी बोलतो. महाराष्ट्रामध्ये नाही, संपूर्ण भारतामध्ये खूप आत्महत्या केल्या शेतकऱ्यांनी. त्या कोणाला दिसल्या नाही का? दिसल्या नाही का? ते दिसल्या, पण फक्त नाम फाउंडेशनला दिसल्या त्या. आणि अशा आत्महत्या पुन्हा होऊ नये याच्यासाठी ज्यांनी काम केलं ते आपल्यामध्ये उपस्थित आहेत, ते आदरणीय आमचं प्रेरणास्थान नानापाटेकर. माझं गाव दिंडोरी तालुका, जिल्हा नाशिक इथलं मोहाडी. त्या माझ्या गावाजवळ, गावाच्या उत्तरेला एक बरड आहे. आमच्याकडे बरड म्हणतो आम्ही, इकडे टेकडी म्हणतात. गावापासून साधारणतः एखाद्या किलोमीटरवर ती टेकडी आहे. माळरान, ओसाड, निर्जन एकदम. तिथं गावातले लोक जायचे, फक्त दोनच कामासाठी जायचे. एक संध्याकाळच्या बैठकीसाठी जायचे, बा बाटल्या आणि ग्लास पडलेले असायचे, नाही तर सकाळी प्रातर्विधीला जायचे. अशी ही टेकडी आमच्या गावाजवळ वर्षानुवर्ष होती. ती काय आम्ही पाहिली कोणी पाहिली नाही असं नाही, वर्षानुवर्ष होती. पण ती टेकडी तिचं नंदनवन करण्याचं काम ज्यांनी केलं ते सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीचे कार्यकारी संचालक, आमचे मार्गदर्शक आदरणीय विलासजी शिंदे साहेब. सातारा जिल्ह्यातलं माण, खटाव हा जो दुष्काळग्रस्त भाग आहे ना, या दुष्काळग्रस्त भागामध्ये सुद्धा छोटंसं निढळगाव, या निढळ गावाला भेट दिली आणि चार नाले, ओढे, ओहळ तिथं आहेत. गावाच्या बाजूला दोन टेकड्या आहेत. त्या निढळच्या आणि परिसरातल्या कोणाला दिसल्या नाही का? सगळ्यांनी त्या बघितल्या. पण त्या टेकड्यांचं नंदनवन करता येईल हा जो व्ह्यू आहे, हा जो दृष्टिकोन आहे, तो दृष्टिकोन फक्त दळवी साहेबांकडे होता. म्हणूनच हा निढळ पॅटर्न जन्माला आला. मी खरं सांगतो की मी जे अनुभवलं त्यामध्ये आज जी परिस्थिती आहे की जगातला प्रत्येक जण जगभरामध्ये जेवढी संपत्ती आहे ना, त्या संपत्तीतला जास्तीत जास्त भाग माझ्याकडं, माझ्या कुटुंबाकडं कसा येईल याच्यासाठी प्रयत्न करतोय. पण दुसरी बाजू जर पाहिली तर त्या काट्याकुट्याच्या ग्रामविकासाच्या शेतकऱ्यांच्या वाटा ज्या काट्याकुट्यांनी भरलेल्या आहे त्या तुडवण्यासाठी जे लोक तयार झाले त्याच्यामध्ये नाम फाउंडेशन आहे नानांचं, त्याच्यामध्ये सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनी आहे आणि त्याच्यामध्ये दळवी साहेब आहेत. आणि तोच हा निढळ पॅटर्न. कारण असं आहे की मी जेव्हा पहिल्यांदा तिथं गेलो, तिथं पाहिलं मी की एक नवी दृष्टी ज्याच्याकडं आहे तोच हे काम करू शकतो हे लक्षात आलं. आम्ही साधारणतः दोन मे सॉरी दोन जूनच्या आसपास निढळला गेलो होतो. पावसाळा सुरू व्हायला, आपल्याकडे पावसाळा सुरू व्हायला साधारणतः सात जून उजाडतो. दोन मिनिटं घेईल आणि संपवेल माझं. तर मी दोन मेला जेव्हा निढळला गेलो त्यावेळेला गावाच्या बाजूलाच हे इथं जे दिसतंय ना हे सगळे फोटोग्राफ्स, त्यातलं हे गार्डन होतं आणि त्या गार्डनच्या बाजूला एक विहीर आहे. मला त्याचं आश्चर्य वाटलं. जेव्हा मी गेलो ना तेव्हा घरून दोन पाण्याच्या बाटल्या घेऊन गेलो होतो. मी ज्या दिंडोरी तालुक्यातून येतो तिथं साहेब सात धरणं आहे, पण आमच्याकडं काही गावं अशी आहे की त्या गावांना फेब्रुवारी नंतर टँकर चालू असतो. मी निढळला जेव्हा गेलो दोन जूनला त्यावेळेला त्या विहिरीमधलं पाणी जे होतं ना ते पाणी पंधरा फुटांवरती होतं. आणि हे सगळं पंधरा फुटांवर पाण्याची पातळी उंचावण्याचं जे काम आहे ना ते साहेब तुम्ही केलंय, म्हणून तुम्ही आदर्श आहात, म्हणून आहात आदर्श. मी पण थोडंसं सामाजिक कार्य करतो, माझी पण सोसायटी आहे पाच सहा गावांची, माझी पण पाणी वापर संस्था आहे, मी पण ग्रामपालिकेचा सदस्य आहे, उपसरपंच आहे. हे सगळं करताना आम्ही बऱ्यापैकी कामं केली, पण एक अडचण होती आणि ती अडचण म्हणजे आमच्याकडं एवढी कामं करूनही लोक असंतुष्ट होतं. कोणीतरी माहितीचा अधिकार देत आहे, कोणीतरी या कामावर टीका करतंय, त्या कामावर टीका करतंय. आणि एकदा साहेब आले आणि मी अण्णांना पण म्हटलं की अण्णा हे हे सारं डोक्याला ताण आहे बरं का, की आपण कामं करायचे, विकास कामं करायचे की ह्या लोकांचं निस्तारत बसायचं विरोधकांचं. त्यावेळेला मला विलास अण्णांनी सांगितलं, सर एक काम करूया, आपण एकदा दळवी साहेबांकडे जाऊया. म्हणून आम्ही सह्याद्री फार्मर प्रोड्युसर कंपनीच्या माध्यमातून एक निढळ ट्रिप केली. साहेब तुम्हाला आठवतं का, मी गावातले जवळपास चौऱ्याऐंशी लोक घेऊन, त्याच्यामध्ये सत्तेतले पण आणि विरोधातले पण असे सगळे आम्ही निढळला गेलो, निढळचं काम बघितलं आणि त्यानंतर मला जो अनुभव आला तो म्हणजे माझ्या गावातल्या विरोधकांचा विरोध कमी झाला, आता थोडासा शिल्लक आहे.
त्याचं कारण असं आहे, साहेबांनी आम्हाला एक मंत्र दिला की तुम्ही कामं करताय पण ती कामं करताना विरोधकांना सोबत घ्या. आणि मग ती जी ग्रामविकास समिती तयार झाली त्याच्यामध्ये आम्ही मग विरोधकांनाही सोबत घेतलं आणि काम करणं सोपं झालं. हा मंत्र साहेब तुम्ही आम्हाला दिला, तो पुस्तकात पण तो मंत्र आहे का मला माहित नाही, कारण मी अजून वाचलं, त्याचं प्रकाशन आदरणीय नानांच्या हस्ते व्हायचं आहे अजून. असो, मला खरं तर वेळेची मर्यादा दिली तुम्ही, माझ्याकडं खूप आहे, पण एकच सांगतो की हे जे पुस्तक आहे ना, संत ज्ञानेश्वरांनी जीवनाचा सगळा अनुभव घेतल्यानंतर शेवटी काय केलं तर पसायदान लिहिलं आणि पसायदानात सगळं येतं. तसं साहेबांनी जवळपास एक्केचाळीस वर्ष एक्केचाळीस वर्ष हे काम केल्यानंतर जे पुस्तक लिहिलंय ना, तर ते पसायदान आहे. आणि म्हणून ते प्रत्येक गावाच्या, प्रत्येक ग्रामपंचायतच्या, प्रत्येक वाडेपाडीवरच्या ग्रामपंचायतमध्ये असं पुस्तक असावं असं मला वाटतं, कारण ते आपल्या सगळ्यांसाठीचं पसायदान आहे. असो, वेळ खूप कमी होता, पण हे पुस्तकाचं अजून एक सांगतो की याला एक सुंदर प्रस्तावना लाभली आहे आणि ती नाम फाउंडेशनच्या आदरणीय नानापाटेकर साहेबांची आहे. सगळ्या समस्या यातून सुटतीलच असं नाही, पण त्या समस्या सोडवण्याच्या दिशेने हे पुस्तक आहे, म्हणून ते आपण सगळ्यांनी वाचावं आणि सग आपल्या मित्रांना सगळ्यांना भेट देताना, शाल श्रीफळ न देताना हे पुस्तक द्यावं अशी सर्वांना विनंती करतो. मला इथं साहेब बोलण्याची संधी दिली, मी आपले आभार मानतो आणि थांबतो.